नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय कुठलीही पूर्वतयारी न करता ज्वारीच्या पिठापासून पापड्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 पातेले ज्वारीचे पीठ घेतले. त्यासाठी आपल्याला 2 पातेले पाणी तापवत ठेवायचे. या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा पापड खार, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आता यातच पाण्याला उकळी आली की आपल्याला सर्व ज्वारीचे पीठ टाकून हटून घ्यायचे. आपण लाटण्याने किंवा छोटा चाटू असेल तर याने हे पीठ हटून घेऊ शकतो. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं पीठ शिजून जातं. ह्या पापड्या खूप झटपट होतात आणि पीठ शिजायलाही वेळ लागत नाही. फक्त आपल्याला ते सतत हलवत राहायचे, त्यामुळे आपल्या पिठामध्ये गुठळ्या होणार नाही. कंटिन्यू हलवत हलवत गुठळ्या मोडत खाली लागू नये म्हणून आपल्याला पीठ खालपासून हलवायचं आहे. 2 ते 3 मिनिटे पीठ हलवलं की ते घट्ट होतं. यासाठी आपण तेलाचा वापर केलेला नाहीये, फक्त पाण्यामध्ये हे पीठ छान शिजवून घेतलंय. आता आपण इथे झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ पटकन छान शिजेल. 1-2 मिनिटाची वाफ काढली की आपलं पीठ छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून आपण एक कपडा ओला करून याच्यावर झाकून ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या पिठात वाफ छान दबेल आणि जर कच्चं असेल थोडंफार तर तेही छान शिजून जाईल. आता इथे आपलं पीठ छान शिजलेलं आहे आणि सेट पण झाले. आता आपण याचे पापड्या बनवून घेऊयात. आता हे पीठ आधी आपल्याला मऊसूत मळून घ्यायचे. पीठ गरम असल्यामुळे आपल्याला हाताने मळणं शक्य नसल्याने आपण हे एका कॅरी बॅगमध्ये घालून छान मळून घेऊयात. इथे मी जाड कॅरी बॅग घेतली आहे, त्यामध्ये हे पीठ घालून घेते. आणि 1 ते 2 मिनिटे मी हे पीठ छान मळून घेणार आहे. आपण हातानेही मळू शकतो किंवा लाटण्याच्या साहाय्याने असं दाबून हे पीठ छान एकजीव करून घेऊ शकतो.
आता मी इथे 1 ते 2 मिनिटे हे पीठ छान मळून घेतलंय. यामुळे जर यात गुठळ्या राहिल्या असतील तर त्याही मोडतात आणि पीठ आपलं छान मऊसूत होतं. आता पीठ मळून झालंय. मी इथे याचा एक गोळा बनवून एक पापड करून बघते. पापडचं जे मशीन असतं त्यामध्ये मी 2 कॅरी बॅगचे कागद लावून मध्ये हा गोळा ठेवून याची छान पापड लाटून घेतलाय आणि हा छान टाकला जातोय. अशाच प्रकारे आपण सर्व पापड बनवून घेतलेत. आता मी हे कडक उन्हामध्ये एक दिवस सुकवू दिलेत. एकाच दिवसामध्ये आपले पापड छान वाळले. आपल्याकडे जर उन्हात पापड टाकायची सोय नसेल तर आपण घरामध्येही हे पापड बनवू शकतो. आता आपण हे तळून बघूयात. तळल्यावरही आपला पापड खूप छान फुलत आहे आणि चवीलाही खूप छान झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.